नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, आज भव्य दिव्य असं अंगापूर या ठिकाणी ओपनचं बैलगाडी शर्यतीचं जंगी मैदान संपन्न होत आहे. या मैदानात देखील अनेक नंदी उपस्थित झालेले आहेत आणि आता टोटल 46 गट पूर्ण झालेले आहेत. आता सेमीचा थरार आपल्याला पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपला लाडका बारम हिंद केसरी बकासुर आणि सातारा एक्सप्रेस बलमा याचा सेमी क्रमांक आणि तास क्रमांक आपण तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. चला तर बघूया. तर मित्रांनो, गट क्रमांक 4मध्ये पळून ही हिंद केसरी जोडी गटपास झालेली आणि आता सेमी कोणता? तर मित्रांनो, आज आपला लाडका बारा हिंद केसरी बकासुर आणि साताऱ्याची आणबान शान बलमा आपल्याला सेमी क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 7मध्ये आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. म्हणजेच की पब्लिकने आज आपल्याला बकासूर पाहायला मिळेल. म्हणजेच की आटी आणि तटीची लढत आपल्याला या सेमी क्रमांक 6मध्ये पाहायला मिळेल. नक्कीच आपण बकासूरसाठी मनापासून शुभेच्छा देऊया. नक्कीच बलमाला खूप दिवसानंतर गुलाल मिळत आहे, त्यामुळं नक्कीच शुभेच्छा देऊया. धन्यवाद मित्रांनो.